मिरचीतील रोपवाटिका निर्मिती व रोप लागवड. मिरची भारतातील प्रमुख भाजी आहे, जी सोलेनेसी गटात येते. ऑगस्ट महिना मिरची लागवडीसाठी उत्तम आहे. त्यानंतर सप्टेंबर महिना उत्तम आहे आणि उन्हाळ्यामध्ये लागवडीसाठी जानेवारी ते मार्च महिना उपयुक्त आहे. तर शेतकरी बंधूंनो, जाणून घेऊया मिरची रोपवाटिकेबद्दल. कशी करावी रोपवाटिका निर्मिती? शेताची नांगरट करून माती भुसभुशीत करून घ्यावी. 1 हेक्टर क्षेत्रासाठी 180 मीटर ते 1.5 मीटर छोटे गादी वाफ्यांमध्ये लागवडीची आवश्यकता. चांगले कुजलेले शेणखत, एक बैलगाडी किंवा कंपोस्ट व 1 किलो सुपरफॉस्फेट मातीमध्ये चांगले मिसळून घ्यावे. गादी वाफे जवळजवळ 15 सेंटीमीटर उंच ठेवावे, ज्यामुळे पाण्याचा निचरा योग्य होईल. मर व बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी प्रति किलो बियाण्यास 1.5 ग्रॅम थायोफिनेट मिथाईल, 3 ग्रॅम मेन्कोझेब किंवा 3 ग्रॅम रिडोमिल प्रति लिटर पाणी याप्रमाणे घेऊन मुळांच्या जवळ टाकावे. तर आता रोगविरहित रोपवाटिका कशी तयार करावी याची माहिती घेऊया. रोगविरहित रोपवाटिकेची निर्मिती. निरोगी बियाणांचा वापर करा. बियाण्यास थायरम 2 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करा. एकाच जागेवर रोपवाटिका लावू नका. जैविक नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा विरिटी 1.2 किलो प्रति हेक्टर याप्रमाणे द्या. मिरचीची रोपे 30 ते 40 दिवसात लागवडीसाठी तयार होतात. जाणूया रोपांची लागवड केल्यानंतर सुरुवातीची देखभाल कशी करावी. रोपांची लागवड करण्यापूर्वी रोपांना न्यूवोक्रॉन 15 मिलीलीटर प्रति लिटर आणि डायथेन 45 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे 10 लिटर पाण्यात मिसळून रोपे 5 ते 6 मिनिटे बुडवून मग लागवड करावी. रोपांच्या लागवडीनंतर 10 ते 15 दिवसांनी 19 बाय 19 बाय 19 अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य 2.5 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारल्याने मुळांचा विकास होतो. रोपांच्या लागवडीनंतर 40 ते 45 दिवसांनी बोरान 20% 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारल्याने फुलांचे फळात रूपांतर होण्याची क्रिया लवकर घडते.